तर काहीतरी 42 वर्ष झालं काम चालू होतं. किती ग्लास पिणार आहे? नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता उठलो, आंघोळ वगैरे केले, तर आता मस्त मध्ये चहा पिऊन थोडं दुकानात जायचं, कारण आजपासून आपण मिनी ब्लॉग टाकाय बंद केलेत, कारण त्यात काय मजा राहिली नाही. आता म्हणलं मोठे ब्लॉग चालू करूया, तर आजपासून मोठे ब्लॉग येतील, तर बघत जावा. तुम्हाला तर आता माहीतच झाले घरी असल्यावर कसले काम असते ते. आता दूध तापवायला लावले मला, अजून जायचं आता तिथे. लय दिवस झालं गणपती मंदिर झालंय, मी काय अजून गेलो नाही, कारण 42 वर्ष झालं त्याचं काम चालू होतं. आत्ता मध्ये फेब्रुवारीमध्ये संपलं, एक दोनदा गेलतो. मग आता म्हणलं एकदा नीट जाऊन जरा सिनेमॅटिक वगैरे काढा वेगवेगळे. तर आता थोड्या वेळ जातोय दूध तापवून. तर आपलं नाश्ता वगैरे करून आलतोय तर रिद्धि सिद्धी महागणपतीमध्ये. तर लय दिवस झाला आलो नाही, म्हणलं जाऊन येऊ, कारण आमच्या घरासमोरच आहे. तर काहीतरी 42 वर्ष झालं काम चालू होतं, तर आत्तामध्ये फेब्रुवारीमध्ये बंद झालं, म्हणजे चालू झालं मंदिर वगैरे काम संपून सगळं. तर पूर्ण मार्बलचं आहे.
On and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
पाऊण तास झालं त्याच्या शेजारी बसलोय, म्हणतो आता उठल मग उठल लॅपटॉपवरनं. तर काय गंपू उठच नाही, गेम खेळत बसलाय. गंप्या कुठली गेम खेळायला लागलाय?
GTA San Andreas.
दररोज तेच चालूच आहे. मला वाटलं आता थोडा वेळ बघायला मिळेल मला पण, तर काय विषय हार्ड केलाय, मला बघू सुद्धा देणार. तर आता सध्या उन्हाळा कसला आहे चालू झाला तुम्हाला पण माहित आहे. तर मी आरसे इकडे आरसे बघतोय. तर आता चाललोय मी आणि गंपू रस प्यायला. तर असल्या उन्हात चाललोय, कारण मस्तानी प्यावती म्हणलं, मस्तानी फेके आपलं उसार रसासमोर. चला तर मी आणि गंपूच चाललो आता.
येणार आहे.
गंपूला रस नाही प्यायचा, त्याला ऊस खाऊ घालायचा डायरेक्ट. किती ग्लास पिणार आहे? 3 बस का?
अजून लागले तर पिल बघू.
गंपू म्हणते 3 ग्लास पिणार आहे.
लागले तर अजून पिला.
हो. अजून काही इच्छा?
नाही नाही, अजून काय.
थांब की ज्यूस तर कर, लगेच पिते गंपू. तर आता एक एक ग्लास पिऊन झाले, आवाने एक एक ग्लास ऑर्डर केलाय. तू 3 पिणार आहे ना?
हा.
3च्या वर जास्त नाही मिळणार तुला आता.
का असं का?
असं असतं आमचं.
रस पिऊन निघालो आता माघारी. तर काय गंपून काय 3 ग्लास पिले नाही ते, 2 ग्लासच पिले, कारण पोट लय भरत होतं. 3 ग्लास.
आता काय करा, पोट भरलेलं जेवण आलतो.
तर आजच्या प्रकारे पूर्ण दिवस हा बोरिंगचाच आहे. बघून बघून तर लॅपटॉप असं किती बघणार आहे, आहे ना गंपू? गंपू तर आपलं सारखं इथे बसतंय गेम खेळत. पूर्ण पूर्ण कंटाळा, कॅपॅसिटी संपली ती लॅपटॉप बघायची, कारण सकाळपासून लॅपटॉपच बघतोय. हा हे असा बघा, सकाळपासून नुसतं लॅपटॉपच बघतोय, तर एवढा कंटाळा आला ना, असं काय करू काय कळेना. आता 5 वाजले त्या, आता झोपलं तर पुन्हा संध्याकाळी झोप पण नाही लागणार लवकर, त्यामुळे आता झोपून पण नाही चालत. काय तर करायचं आता. मोबाईल पण मध्ये थोडी चार्जिंग आहे, चार्जिंग करायची थोडा वेळ, नंतर ना आपलं मॅच बघत बसायचं. आज कुठले गमता?
दिल्ली वर्सेस राजस्थान.
हा, आज दिल्ली वर्सेस राजस्थान, RR versus DC. सगळं आवरून बिवरून झाले, मला आता मॅगी करून घ्या, कारण थोडी भूक लागली, कारण दुपारी रस पिलता. असं इथं पाणी गरम करायला ठेवले, थोड्या वेळानं आपलं मॅगी करायची. तर 2 मिनिटात काय मॅगी होत नाही, 5 मिनिटात होते. तर आधी एकदा मिनी ब्लॉगमध्ये सांगितलेलं, तर बघितलं नसेल तर बघून घ्या तुम्ही व्हिडिओ. तर इथे लिहिलंय तर 2 मिनिटं, पण 2 मिनिट काय होत नाही, भारी लागते मॅगी. तर एपी बाहेर लागते, मला तर हेच आवडते. तर झाले आपली मस्त मध्ये मॅगी, फक्त आता प्लेटमध्ये घेऊन खायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर काय आपला आता दररोजचा सीझन चालू झाला क्रिकेटचा. आता राजस्थान आणि दिल्ली बघत बसलो मॅच. आता काय बघायचं थोड्या वेळ. गंपू पण आला आपला. गंपू जेवला का?
नाही अजून जेवायचा.
का रे?
करायला लागले.
दिलं नाही ती सांगे.
कोण म्हणलं तुला दिलं नाही?
खोटं बोलतो काय? खोटं बोलतोय नाही म्हणतोय.
त्यामुळे इथं मॅच बघत बसलाय.
अजून मला जेवायला उशीर आहे, 8:30 वाजता जेवायला.
मग आम्हाला उशीर, आता 8 वाजले.
मी मॅच बघत बसलो, खोटं बोलतोय.
तू खोटं बोलतोय, तू खोटं.